नमस्कार. सत्याने आता स्वतःचीच केस स्वतः लढत कोर्टामध्ये अक्षरशः समोरच्या वकिलाला घाम फोडलेला असतो. असा काही वागेल सत्या याचा विचारही त्या वकिलाने किंवा विक्रांत किंवा सुजितने केला नसेल असं सत्या वागलेला असतो आणि सत्याने स्वतःचा निर्दोष असल्याचा पुरावाच कोर्टात सादर केलेला असतो. अचानकपणे सत्याने हे कसं काय केलं याचा विचार तर आता समोरचा वकील करतच असतो, पण तेवढ्यात विक्रांत आणि सुजितराव हा खूपच टेन्शनमध्ये असतो, कारण आज त्यांच्या विरोधात निश्चितच निकाल लागणार असतो. अशातच आपण पाहतोय थेट जज साहेब म्हणत असतात समोरच्या वकिलाला, तुम्हाला याबद्दल काही बोलायचं आहे का? त्यावर समोरचा वकील म्हणत असतो, जज साहेब मुळातच मला एक गोष्ट कळत नाहीये, जो या कोर्टात आरोपी म्हणून आहे, ज्याच्यावर एका व्यक्तीला मारण्याचा गुन्हा आहे, त्यालाच आपण त्याची केस लढण्यासाठी कसं काय उभं करू शकतो? तो तर स्वतःची बाजू मांडणारच ना, तो कसा काय स्वतःला पापी किंवा निर्दोष समजू शकतो? त्यावर जज साहेब म्हणत असतात, तुम्हाला फक्त तुमच्या अशिलाची केस लढण्याची परवानगी मिळाली आहे, दुसऱ्यावर चिखलफेक करण्याची नाही. जर समोरचा व्यक्ती स्वतःला निर्दोष सांगू इच्छितो तर तसं कायद्याने मान्यता दिली आहे, तुम्ही तुमचं काम करा. त्यावर तो वकील म्हणत असतो, ठीक आहे जज साहेब, मी माझं काम करतो. आणि अशातच आपण पाहतोय जज साहेबांनी सत्याला विचारलेलं असतं, तुम्ही जो आज कोर्टात पुरावा सादर करताय त्या पुराव्याची शहानिशा नेमकी कशी करायची आम्ही? तुम्ही स्वतःला वाचवण्यासाठी हा पुरावा डमीसुद्धा बनवला असेल. त्यावर सत्या म्हणत असतो, वाटलंच मला, म्हणूनच मी एक बॅकअप प्लॅन बनवला आहे. मी ज्या वेळेला या विक्रांत आणि सुजित कुमारकडनं हे वधवून घेतलं की त्या दोघांनी मला या प्रकरणात अडकवलं आहे, आता तो प्रकार म्हणजे हे दोघं बोलत असताना माझ्या बायकोने म्हणजेच मीराने सगळं व्हिडिओ रेकॉर्डिंग केलं आहे. ते रेकॉर्डिंग जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला निश्चितच दिसेल की स्वतःच्या मरणाची भीती किती वेदनादायक असते. त्या स्थितीमध्ये माणूस खरंच बोलतो. आणि बघा या व्हिडिओमध्ये हा विक्रांत आणि हा टकल्या सुजित कुमार काय बोलतायत ते. आता जज साहेबांकडे तो व्हिडिओ सत्याने दिलेला असतो. जज साहेब तो व्हिडिओ प्ले करतात. त्यात आपण पाहतोय सत्याने टकल्या सुजित कुमारला आणि विक्रांतला एका दोरीने मोठ्या अँगलवर टांगून ठेवलं आहे.
आणि त्यांना असं म्हटलेलं आहे, जर आज तुम्ही खरं नाही बोललात तर तुम्हाला मला मारावं लागेल, कारण तुम्ही माझ्यावर खोटा आळ घेतला आहे की मी एका व्यक्तीचा जीव घेतलाय म्हणून. खरं तर मी कोणाचाच जीव घेतलेला नाही आहे, पण तुमच्या दोघांच्या नालायकपणामुळे मला पोलिसांनी अटक केली आहे आणि त्यात जर मी फुकट अडकतोय आणि मला जर फाशी होणारच आहे तर मी ती फाशी तुम्हा दोघांना मारून घ्यायला तयार आहे, कारण फुकट फाशी घेऊन काय अर्थ आहे? त्यापेक्षा तुम्ही दोघं मेलात तर मला आत्म्याला बरं तरी वाटेल. अशातच आपण पाहतोय आता तिथे विक्रांत हे बोलत असतो, सत्या सत्या आम्हाला उतरव खाली, आम्ही खरं ते सांगतो की आम्हीच तुला अडकवलेलं आहे, तू कोणाचा जीव घेतलेला नाहीयेस. एका रागापोटी मी तुला असं अडकवण्याचा विचार केला होता आणि तुला अडकवलं. त्यावर लगेचच आता जज साहेब म्हणत असतात, मिस्टर विक्रांत, मिस्टर सुजित कुमार, काय चाललंय हे सगळं? म्हणजे तुम्ही सत्यजित गायकवाड यांना फुकट अडकवलं, त्यांच्यावर असा प्रसंग तुम्ही ओढावून आणलात. त्यावर आता थेट विक्रांत म्हणत असतो, जज साहेब I am so sorry, माझा याच्याबरोबर एक वेगळाच वाद होता, त्या वादातून या सगळ्या प्रकरणाचा जन्म झाला. मला असं वाटलं या सत्याला खूप मोठा धडा शिकवण्याची गरज आहे आणि नाईलाजास्तव मला हे करावं लागलं. त्यावर आता थेट सुजित कुमारकडे जज साहेब वळतात आणि म्हणत असतात, काय मग सुजित कुमार, तुमचं काय नेमकं प्रकरण आहे सत्यजित यांच्याबरोबर? त्यावर आता थेट आपण पाहतोय सुजित कुमारने तर कोर्टात विक्रांतची चांगलीच मस्ती उतरवलेली असते. सुजित कुमार म्हणत असतो, जज साहेब माझा काही विशेष वाद नाहीये, या विक्रांतने माझा वापर करून घेतलाय या सत्यजितला त्रास देण्यासाठी. खरं तर बघायला गेलं तर सत्यजित छोटा मोठा भाई आहे, पण कधी कोणाला फालतूमध्ये त्रास देत नाही. जो त्याच्या वाटेला आडवा जातो तो त्याला मारतो, नुसता मारत नाही, कुदवतो. त्यावर आता थेट जज साहेब म्हणत असतात, तुम्ही फक्त तुमची बाजू मांडा. आणि अशातच आता तो म्हणत असतो, या विक्रांतने मला अडकवलंय, तुम्ही हवं तर याला याला शिक्षा द्या, मला नका देऊ. त्यावर विक्रांत म्हणत असतो, ए टाकल्या, तुझा पण यात स्वार्थ होता ना रे. आणि अशातच दोघांची शाब्दिक बाचाबाची झालेली असते. जज साहेब म्हणत असतात, या दोघांना कमीत कमी सहा सहा महिने आत टाका आणि सत्यजित गायकवाड यांना हे कोर्ट निर्दोष मुक्त करत आहे. यांच्यावर लावण्यात आलेले सगळे आरोप फेटाळण्यात आलेले आहेत. हे वाक्य ऐकल्यावर आता कोर्टात मीराने खरंच सत्याचा जय जयकार केलेला असतो आणि म्हटलेलं असतं, जज साहेब खरंच आज तुम्ही खरा न्याय दिलात. आणि मग मीराने त्याच कोर्टातून घरापर्यंत जणू सत्याची चांगलीच मिरवणूक काढलेली असते. दारात आल्यावर आजीने निरूपाला म्हटलेलं असतं, चल निरूपा, लवकरात लवकर आरतीची थाळी घे आणि तुझ्या आलेल्या मुलाचं औक्षण करून त्याला घरात घे. त्यावर निरूपा खूपच एकदम हिरमुसलेली असते, कारण तिला असं वाटत होतं की आज सत्याला निदान फाशी तरी झाली पाहिजे, पण तसं काही झालेलं नसतं आणि सत्या तिच्या समोर उभा असतो म्हणून ती खूपच नर्वस असते. तिचा थोबड पाहून आजी म्हणत असते, मला असं वाटतंय तुझ्यासारख्या हिरमुसलेल्या मनात नसलेल्या बाईकडनं जर मी माझ्या नातवाचं औक्षण करून घेतलं ना तर ते तितकंसं पावणार नाही त्याला. त्यापेक्षा एक काम कर, तू हो बाजूला, मीच करते. आणि लगेचच आपण पाहतोय आता थेट आजी औक्षण करायला जाणार, तेवढ्यात रवीची बायको रिया पुढे येते आणि म्हणत असते, आजी तुमची जर हरकत नसेल तर मी करू का सत्यादादा यांचं औक्षण? त्यावर आता थेट आजी म्हणत असते, अगं हे तर खूप छान बोललीस तू, ये ये ये, तू या घरची लक्ष्मी आहेस. आणि अशातच आता थेट रियाने छान असं सत्यजितचं औक्षण केलेलं असतं आणि ते पाहण्यासारखं असतं. त्यावर लगेचच आता तिथे असलेल्या सगळ्यांनी फक्त निरूपाने सोडून टाळ्या वाजवलेल्या असतात. आणि अशातच आता सत्याला घरात आलेलं पाहून देविका आणि निरूपा चांगल्याच हिरमुसलेल्या असतात. त्या लगेचच आता किचनमध्ये जाऊन काहीतरी बोलत असतात. इकडे आपण पाहतोय आता आजी म्हणत असते, सत्यजित अरे वकील झालास तू, वकील. आणि तेवढ्यात सत्या म्हणत असतो, आजी काय बी काय बोलते तू. त्यावर लगेचच सुधाकर म्हणत असतात, अरे स्वतःची बाजू मांडलीस ना तू आणि अक्षावधीने मांडलीस की जिंकलास तू. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, सत्यजितने जे काही केलं ते योग्य आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.